जय गजानन सगळ्यांना. तर चला, स्वागत आहे तुमचं परत लाईव्हला. छान अशा रांगोळ्या घेऊन मी आलेली आहे आणि आज थोडं लेट झालं, पाहुणे आले होते त्याच्यामुळे. तर चला तर मग आपण करूया सुरुवात रांगोळ्याला. छान अशा डिझाईन काढणार आहोतच आणि दुपारी पण खूप छान अशा आपण रांगोळ्या काढल्या, डिझाईन काढल्या. तर चला तर मग आता परत आपण सुरू करूया. छान अशा डिझाईनला छान असे प्रॅक्टिस करा, रोज रांगोळ्या काढा. आणि आपण बेसिक आधी घेत असतो, सुरुवातीलाच मी तुमच्याबरोबर शेअर करते आपण आतापर्यंत काय केलेलं आहे ते, कारण प्रॅक्टिस व्हावी याच्यासाठी मी जेव्हा जेव्हा रांगोळ्या काढते तेव्हा तो तुम्ही सुद्धा रांगोळी घेऊन बसा, काढा, छान अशी प्रॅक्टिस करा. आणि आपण काढले आहेत सुरुवातीला डॉट. डॉटची 100 वेळेस प्रॅक्टिस करायची आहे, रोजच मी लाईव्हला सांगतच असते. त्याच्यानंतर प्रॅक्टिस करायची आहे रेष. त्याच्यानंतर प्रॅक्टिस करायची आहे अर्धवर्तुळाची, यू आकाराची. यू आकाराची प्रॅक्टिस करायची आहे. त्याच्यानंतर आपण प्रॅक्टिस केली गोपद्माची, याची पण 100 वेळेस प्रॅक्टिस करायची आहे. 100 पेक्षा पण जास्त वेळेस केली तरी छान तुमचीच प्रॅक्टिस होईल. गोपद्म नंतर आपण प्रॅक्टिस केली गोल राऊंडची, ही पण 100 वेळेस प्रॅक्टिस करायची आहे. 100 पेक्षा जास्त केलं तरी छान. आणि गोल राऊंडची छान अशी प्रॅक्टिस आली की त्याच्यानंतर करायची आहे आपल्याला केंद्रवर्धिनीची प्रॅक्टिस.
दोघी तिघी साईडने काढायचे आहे केंद्रवर्धिनी पण. इकडून पण आणि इकडूनही, दोघीकडून काढायची प्रॅक्टिस केली आपल्याला कशाही पद्धतीने काढता येते. त्याच्यासाठी ह्या सगळ्या चिन्हांचा 100-100 वेळेस प्रॅक्टिस करायची आहेच आहे. डॉटची प्रॅक्टिस, रेषेची प्रॅक्टिस, अर्धवर्तुळची प्रॅक्टिस, त्याच्यानंतर गोपद्माची 100 वेळेस प्रॅक्टिस. त्याच्यानंतर करायची आहे गोल राऊंडची, त्याच्यानंतर केंद्रवर्धिनी. तर ह्या सगळ्या चिन्हांची आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे 100पेक्षाही जास्त वेळेस. तर केंद्रवर्धिनीची प्रॅक्टिस करायची आहे 100 वेळेस. केंद्रवर्धिनीपासून खूप साऱ्या डिझाईन आहेत आणि केंद्रवर्धिनीला जो आपण हा आकार देतो ह्या आकारापासूनही खूप डिझाईन आहेत. आपण दुपारी घेतलंच शृंखला कशी काढायची म्हणून, कारण ह्याच केंद्रवर्धिनीला एस आकार दिला की शृंखला होते. आपण तेव्हा सुलटा एस दिला होता आणि आता हा उलटा आहे, म्हणजेच आता तेव्हा आपण असा काढला होता.
हा सरळ यस झाला. आणि आता हा जो काढला मी हा उलटा साईडचा आहे. रेषा त्याच आहेत, फक्त आपल्याला इकडे तिकडे उलट सुलट टाकायच्या आहेत. प्रॅक्टिसही होते आणि वेगवेगळ्या डिझाईनही दिसतात. केंद्रवर्धिनी काढली, उलटा यस टाकला. तर उलट्या यसची आपण प्रॅक्टिस केलेली आहे. कशामध्ये तुमच्या लक्षात असेल, नसेल तर परत एक वेळेस सांगते मी. आपण उलटा यस कशात काढला होता? रेषा टाकल्या, डॉट टाकला. आता बघा इथे पण रेषेचा वापर आहे. त्याच्यानंतर केंद्रवर्धिनी घेतली आणि हा उलटा यस आपण कशाला काढला? हा शंखला. तर तसाच हा जो उलटा यस आहे तर हा केंद्रवर्धिनीच्या इथे पण घ्यायचा आहे. आता ही केंद्रवर्धिनी काढली आणि हा यस घेतला, हा उलटा आहे. आणि आता ही केंद्रवर्धिनी घेतली आणि हा सरळ यस आहे. हे बघा दोघं वेगवेगळे आहेत, तुमच्या छान असं लक्षात येईलच. तर ह्या दोघा यसची प्रॅक्टिस आपल्याला 100-100 वेळेस करायची आहे. उलटा यस आणि सरळ यस या सगळ्यांची प्रॅक्टिस आपल्याला करायची आहे. 100 वेळेस, 100पेक्षाही जास्त वेळेस केलं तरी काही हरकत नाही, आपलीच छान अशी प्रॅक्टिस होईल. कारण त्यापासूनच आपल्या खूप साऱ्या डिझाईन आहेत. याच्यापासून आपला लक्ष्मीचे पाऊलही होतील. त्याच्यापासून आपल्याला मध्ये आपण जे गोल राऊंड देतो आणि मध्ये काही डिझाईन घेतो तर त्याही काढता येतील. म्हणजे आपण गालीच्या रांगोळी जेव्हा काढतो ना तेव्हा मध्ये बरेच असे आपले चिन्ह असतातच, तर त्या चिन्हामध्ये सुद्धा यांचा वापर होतो. तर त्याच्यासाठी आपल्याला हे दोघीकडून काढायचे आहेत, उलट आणि सुलट दोघीकडून. तर त्याच्यामुळेच याची प्रॅक्टिस करायची आहे 100 वेळेस. आपण दुपारी शृंखलाचे 3 प्रकार घेतले, रेषा त्याच आहेत पण तिघी प्रकाराने कशा काढायच्या आहे हे मी तुम्हाला सांगितलं. तर तशाच पद्धतीने हे आता काढायचे आहे. डबल यस म्हणजे सरळ यसही आणि उलटा यसही. जसं आपण याच्यात उलटा यस घेतलेला आहे शंखमध्ये आणि नंतर घेतला हा सरळ यस.
तर त्याची 100 वेळेसपेक्षाही जास्त छान अशी प्रॅक्टिस करायची आहे. अशा पद्धतीने दोघीकडून येस घेतले आपण आता.
दोघी केंद्रवर्धिनी काढल्या, हिला उलटा यस दिला आणि हिला सरळ यस दिला. तर तुमचं छान असं लक्षात आलं असेल आपल्याला कसे यस द्यायचे आहेत ते. उलटा यस पण सरळ यस पण दोघीकडून प्रॅक्टिस करायची आहे, सरळची पण आणि उलटची पण. आकार तेच आहेत, फक्त टाकायची पद्धत वेगवेगळी आहे. तर तुमचं छान असं लक्षात आलं असेल की आपल्याला दोघीकडचे एस काढल्यावर कसे वेगवेगळे आकार तयार होतात. तर आपण शृंखलामध्ये एक प्रकारचा एस घेतला आणि शृंखलाचे तीन प्रकार घेतलेले आहेत. तर त्यात तुम्ही एस कसा टाकू शकता हे तुमच्या छान असं लक्षात आलं असेलच. तर दोघीकडूनची प्रॅक्टिस करा छान अशी, कारण हे सगळे जे आकार आहेत ते हे प्रॅक्टिसवरच छान दिसतात. जेवढी प्रॅक्टिस तेवढी फिनिशिंग छान. आणि हा जो आकार आहे हा आपण खूप ठिकाणी आपल्याला वापरायचा आहे. यातून भरपूर डिझाईन तयार होणार आहेत. तुम्ही जे गोपद्म काढतात तेही ह्याच आकारात तयार होणार आहे. जे मोठे मोठे गोपद्म काढणार आहात त्याच्यासाठी ह्या आकाराची प्रॅक्टिस खूप महत्त्वाची आहे.
त्याच्यासाठी दोघीकडून यस काढायची प्रॅक्टिस करा, म्हणजे तो आकार आपोआप छान असा येईल तुम्हाला. हार्ट शेप असतात, त्याच्यासाठी हे आकार आलेच पाहिजे. अगदी सोपं आहे.
अरे, याच्यातलं नाही बनत.
तर या सगळ्या आकारांची प्रॅक्टिस करायची आहे 100 वेळेस. दोन टाकलेले आहेत आपण केंद्रवर्धिनी, त्याच्यापासून एक उलट यस सुलट यस आणि सिंगल केंद्रवर्धिनीपासून पण दोघीकडचे यस घेतलेले आहेत. आणि ह्या दोघी आकारांची छान अशी प्रॅक्टिस करायची आहे 100-100 वेळेस. 100पेक्षाही जास्त वेळेस केली तरी काही हरकत नाही. दोघीकडचे यस 100-100 वेळेस काढायचे आहे. तर छान असं तुमच्या लक्षात आलं असेल, नसेल आलं तर मला सांगा, विचारा, मी नक्कीच तुम्हाला सांगेल. आणि आपण रोज दुपारी छान असं लाईव्हला घेत असतो, तर काही अडचण असली की दुपारच्या लाईव्हला नक्की विचारा.